मोहने येथील विकास कॉलनी परिसरात शनिवारी सकाळी अचानक मोठी दुर्घटना घडली. NRC कंपनीचे सध्याची मालकी असलेल्या अदानी समूहाची संरक्षण भिंत कोसळल्यानं परिसरात उभ्या असलेल्या 8 ते 10 वाहनांचं प्रचंड नुकसान झालं. शुक्रवारी पहाटे अदानी समूहाची सुमारे 60 ते 70 फूट लांबीची भिंत एकाच वेळी कोसळली. या दुर्घटनेत 5 ते 6 रिक्षा चिरडून गाड्यांचं पूर्ण नुकसान झालं. याशिवाय 4 दुचाकी व 1 चारचाकी वाहनही भिंतीखाली दबून मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अपघात पहाटे झाल्यानं अपघाताच्या वेळी परिसरात काही नागरिक उपस्थित नव्हते, त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. तरी देखील या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 50 ते 60 वर्ष जुन्या असलेल्या NRC कारखान्याच्या जमिनीची ही संरक्षण भिंत होती. कारखाना बंद झाल्यानंतर कारखान्याची संपूर्ण जमीन रहेजा बिल्डर्सने विकत घेतल्यानंतर ही जमीन रहेजाकडून अदानी समूहाने घेतली आहे. या जमिनीवर असलेली संरक्षण भिंत जीर्ण झाली असून अनेक ठिकाणी भिंत कोसळून दुर्घटना होतीये. या अगोदरही आंबिवली स्टेशन येथे भिंत कोसळून रिक्षातील प्रवाशांना मोठी इजा झाली होती. या भिंतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येत नसून अशा प्रकारच्या घटना सातत्याने वाढत आहेत असा आरोप नागरिकांनी केलाय. गोरगरीब रिक्षाचालकांना तसेच इतर गाडी मालकांना तातडीने मदत करण्याची मागणी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.